माझे नाव पूजा प्रदीप परब. माझ्या शाळेचे नाव हरकुळ खुर्द गावडेवाडी. आज मी शिरीष कुमार याच्या जीवनावर भाषण करणार आहे. शिरीष कुमार मेहता लहानपण लहान असल्यापासूनच त्याला भारत देशावर खूप प्रेम होते. तो बारा वर्षाचा असल्यापासून, शिरीष कुमार मेहता बारा वर्षाचा झाल्यापासूनच त्याला इंग्रजांविरुद्ध खूप राग, त्याच्या मनात इंग्रजांविरुद्ध खूप राग निर्माण झाला होता. तो म्हणाला, एक दिवस असा येईल की मी स्वतःहून इंग्रजांना धडा शिकव शिकवेन असे म्हणून तो आपले आपले काम करू लागला, आपला अभ्यास करू लागला. तो तो दिवस आलाच. शेवटी मग त्याने शेवटी तो मग कंटाळला व म्हणाला, आता आपण एक पाऊल पुढे जायलाच पाहिजे, इंग्रज एक पाऊल आपल्या पाठी राहायलाच पाहिजे. यासाठी त्याने एक मनाशी निश्चय केला, माझ्या माणसांना मी गोळा करेन, माझ्या माणसांना मी गोळा करेन आणि त्यांना सांगेन आपण एक मिरवणूक काढूया आणि मिरवणूक काढून त्या इंग्रजांविरुद्ध त्यांना भाषण करून दाखवूया. तो दिवस आला आहे आपल्याला बोलण्याचा, आपल्याला आपला अधिकार गाजवायचा, आपल्या भारतात आपल्या भारतात फिरणाऱ्या त्या इंग्रजांना धडा शिकवण्याचा आज तो वेळ आला आहे असे म्हणून तो मनाशी निश्चय करू लागला. त्याने माणसांना ठरविले, माणसांना गोळा केले व म्हणाला, आपण भाषण करायचे म्हणजेच आपण आपल्या हिम आपल्या अंगात असलेल्या हिमतीला जागं करायचं. जरी आपण मेलो, जरी आपण मातीच्या धुळीत मिस मिसळलो तरीही आपण आपल्या भारताला मुक्त केल्याशिवाय आपले प्राण सोडायचे नाही असे म्हणून त्याने आपल्या पाच सख्या मित्रांना गोळा केले व म्हणाला, तुम्ही माझ्यासोबत आहात ना? तुम्ही मला सोडून जाणार नाहीत ना? तुम्ही माझ्या या मिरवणुकीत सहभागी होणार ना? असे अनेक प्रश्न त्या लहान अशा शिरीष कुमारला पडले. त्याने ते प्रश्न आपल्या मित्रांना विचारले. त्याचे मित्र म्हणाले, अरे आम्ही मेलो तरी काय, आम्ही मेलो तरी काय, तुला सोड सोडणार नाही, आम्ही तुझ्यासोबत आहोत, आमचे प्राण गेले तरी तुला मरू देणार नाही असे त्यांच्या मित्रांनी सांगितले होते. नंतर तो नंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी मिरवणूक सुरू केली, मिरवणूक काढली. हे सर्व इंग्रज अधिकाऱ्यांच्या पोलिसांनी ऐकलं व त्यांच्या मनात राग निर्माण झाला. ते म्हणाले, हा एवढूसा हा एवढा छोटा मुलगा आपल्या विरुद्ध मिरवणूक गाजवत आहे का? का तो आपल्या विरुद्ध मिरवणूक गाजवत आहे? त्याला मी एका पायाने तुडवून मारून टाकेन असा तो म्हणत होता. नंतर त्याने आपल्या सवंगड्यांना सांगितले. शेवटी मग त्या शिरीष कुमारने शिरीष कुमार म्हणाला, नंतर त्याला कळाले की आपल्या शाळेच्या बाहेरच तो इंग्रज अधिकारी आपल्या शाळेतील मुलांना व मुलींना छळत आहे. शेवटी तो धावत शिरीष कुमार अर्धी मिरवणूक सोडून तिथे गेला व म्हणाला, अरे ए इंग्रज अधिकाऱ्या, लढायचे असेल तर माझ्यासोबत लढ, गोळी मारायची असेल तर माझ्या या छातीवर मार, पण त्या मुलींना सोड. काय तू मुलींवर अत्याचार करतोयस? घाबरतोयस का मला? मला घाबरतोयस? जर घाबरत नसशील तर माझ्या समोर ये, माझ्याशी लढ. मी इथे उभा आहे, जिवंत आहे, मी तुला संपवल्याशिवाय राहणार नाही. असा शिरीष कुमार आपल्या मनाशी व आपल्यासमोर असलेल्या इंग्रज अधिकाऱ्याशी बोलत होता. शेवटी मग त्या इंग्रज अधिकारी म्हणाला, तुला मी बघेन, तुला मी बघेन, तुझी ही मिरवणूक उद्ध्वस्त करून लावेन. असे म्हणून इंग्रज अधिकारी तिथून पळून गेला. शेवटी मग तो म्हणाला मुलींना, अहो अरे मुलांनो, मुलींनो, माझ्या मित्रांनो, तुम्ही तुम्ही एका आपल्या शाळेच्या खोलीत राहा, तिथे तुम्ही सेफ राहा, नाहीतर आमच्यासोबत आमच्यासोबत मिरवणुकीत या. ते तेव्हा ते मुली व मुले म्हणाले, अरे शिरीष कुमार, तू आम्हाला वाचवलेस, आमचा जीव धोक्यात होता तेव्हा तू धावून आलास, मग तुझ्या जीवाला धोका असताना आम्ही धावत येऊ, आमच्या भारत भारताला धोका असताना आम्ही धावत येऊ. असे म्हणत ती सर्व मुले त्या मिरवणुकीत सहभागी झाली. नंतर मिरवणूक पुढे सरकली. तसा इंग्रज अधिकारी आपल्या सैन्याला घेऊन तिथे आला व म्हणाला, अरे अरे ए शिरीष कुमारा, काय बोलून दाखवतोस, करून दाखव आता. आता ती वेळ आली, आता तुला संपवणार. आता तुझ्यासोबत तुझी मित्रमंडळी आहे ना, त्यांना पण संपवणार, या मोठ्या मोठ्या माणसांना पण संपवणार. हे लक्षात ठेव, एक लक्षात ठेव, हा भारत माझ्याकडेच येणार. शेवटी तो शिरीष कुमार म्हणाला, अरे काय म्हणतोस काय, मी जिवंत असताना मी माझा भारत तुझ्या हाती देऊ आणि माझे प्राण जपू, असं होणार नाही. मी माझे प्राण त्यागेन, मी माझे प्राण त्यागेन, पण कधीच माझा भारत मी देणार नाही. असे म्हणून तो लढू लागला. शेवटी शिरीष कुमारच्या छातीवर एका पाठोपाठ तीन गोळ्या गेल्या. तो बिचारा खाली कोसळला आणि नंतर त्याचे मित्र म्हणाले, माझा मित्र मेलाय, आमचा मित्र मेलाय नाही, आम्ही आमच्या मित्राला वाचवल्याशिवाय राहणार नाही. अरे पण त्याला तो तो तर तिथे जागीच ठार झालाय. मग त्या सैन्यांनी त्याच्या मित्रांनाही मारून टाकले. असे म्हणत त्या पाचही मित्रांनी त्या धुळीतच आपले प्राण मिसळ मिसळवले आणि तेथेच त्यांचे प्राण संपले. शेवटी मला असे वाटते, आपल्या शिरीष कुमारने आपल्या शिरीष कुमारने आपल्या भारत मातेसाठी, आपल्या भारताला वाचवण्यासाठी आपले प्राण गमावले. मग आपणही आपल्या भारताला उच्च स्तरावर नेण्यासाठी कार्य करायला पाहिजे. योग्य अभ्यास करून योग्य स्थानावर निर्माण योग्य स्थानावर जायला पाहिजे. या गुलामांना संपवायला पाहिजे, या गुलामांना संपवायला पाहिजे. धन्यवाद.